आपण बघताय 10च्या बातम्या ABP माझावर. आणि आता राज्यासह अन्य महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा, बातम्या सुपरफास्ट. मुंबई, हैदराबाद या शहरांनंतर आता शिर्डी ते दिल्ली विमानसेवा सुरू होणार आहे. दिल्लीहून टेक ऑफ केलेलं स्पाइस जेटचं विमान साईंच्या शिर्डीमध्ये यशस्वी लँडिंग झालं. दुपारी 2:30 वाजता स्पाइस जेटचं विमान शिर्डीत दाखल झालं. विमानात 133 प्रवासी होते. साईंच्या दर्शनासाठी शिर्डीत दाखल झालेल्या विमानात दिल्लीच्या भक्तांची संख्या मोठी होती. वर्ध्यातल्या सेवाग्राममध्ये उद्या काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या कार्यसमितीची खास बैठक होती आहे. उद्या सकाळी विमानाने राहुल गांधी, सोनिया गांधी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे नागपूरला येतील आणि हेलिकॉप्टरने वर्ध्याला रवाना होतील. त्यानंतर 11 वाजण्याच्या सुमारास सर्व प्रमुख नेते बापू कुटी इथे प्रार्थना सभेला हजेरी लावतील. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत आजपासून वाढ झाली आहे. अनुदानित सिलेंडरच्या किमतीत 2 रुपये 89 पैशांनी तर विना अनुदानित सिलेंडरच्या किमतीत तब्बल 59 रुपयांची वाढ झाली आहे. गॅस सिलेंडर पाठोपाठ आता CNG देखील महाग झालाय. कॉल ड्रॉप अर्थात फोनमध्येच कट झाला तर आजपासून मोबाईल सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांना दंड भरावा लागणार आहे. 2010 मध्ये पहिल्यांदाच याबद्दल चर्चा पुढे आली होती. यात आजपासून ट्रायने बदल लागू केल्यास एक पाऊल पुढे टाकले आहे. कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणी नक्षलवादी संघटनांशी संबंधित असल्यावरून नजरकैदेत असणाऱ्या गौतम नवलखांची नजरकैदेतनं मुक्तता होणार आहे. या प्रकरणी दिल्ली हायकोर्टाने खालच्या कोर्टाचा निर्णय रद्द ठरवला. गौतम नवलखा यांची अटक कोर्टाने चुकीची ठरवत त्यांच्या सुटकेचे आदेश दिले. वर्ध्यामध्ये नागपूर हैदराबाद मार्गावर ट्रक आणि रिक्षाचा भीषण अपघात झाला. अपघातात 6 जण ठार, 4 जण जखमी झाले आहेत. वर्ध्यातल्या कारेगाव शिवारमधली ही घटना आहे. साताऱ्यामध्ये 2 बाईकस्वारांनी एका एसटी चालकाला मारहाण केल्याची घटना समोर येते. 2 बाईकस्वारांनी रस्त्यावरनं धावणाऱ्या एसटीच्या पुढे बाईक घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी एसटी चालकाने वेळीच ब्रेक मारल्यामुळे दोघांचा जीव वाचला, पण उलट याच 2 बाईकस्वारांनी बस चालकाला शिवीगाळ करत पट्ट्याने मारहाण केली आहे. पुण्यामध्ये कालव्याची भिंत फुटण्याआधी काही मिनिटापूर्वीचा व्हिडिओ माझाच्या हाती लागलाय. व्हिडिओत कालव्याची भिंत हळूहळू ढासळताना दिसते. स्थानिक नागरिकांनी व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय. यंदाचा मानसशास्त्र किंवा वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार संशोधक जेम्स पी ॲलिसन आणि तासक होनलो यांना संयुक्तरित्या जाहीर झालाय. कर्करोगाशी संबंधित संशोधनाकरता त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. भारताचा दुसरा त्रिशतकवीर करुण नायर सध्या चिंतेत आहे. त्याला असा प्रश्न पडलाय की त्याच्याकडनं नेमकी काय चूक झाली आहे. करुण नायरला हा प्रश्न पडण्याचं कारण इंग्लंड दौऱ्यासाठी त्याची निवड झालेली, पण त्याला एकाही कसोटीत खेळवण्यात आलं नाही. मागाहून इंग्लंड दौऱ्यावर आलेल्या हनुमा विहारीला अखेरच्या कसोटीमध्ये खेळवण्यात आलं. शिवाय वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी देखील करुण नायरची निवड झालेली नाही. भारताची युवा नेमबाज मनू भाकरला युवा ऑलिम्पिकसाठी ध्वजधारकाचा मान देण्यात आलाय. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष नरिंदर बत्रा यांनी ही घोषणा केली आहे. 6 ते 18 ऑक्टोबर दरम्यान ब्युनोस आयर्समध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. मोहम्मद मुश्ताक अहमद यांची हॉकी इंडियाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. हॉकी इंडियाच्या 8व्या अधिवेशनात झालेल्या निवडणुकीनंतर अहमद यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अहमद हे माजी अध्यक्ष राजेंद्र सिंग यांची जागा घेतील, तर राजेंद्र सिंग हे महासचिव पद सांभाळतील.